नमस्कार मित्रांनो, तुमचा सेल्स होत नाहीये, विक्री वाढत नाहीये, मॅनेजमेंट नाहीये, तुमच्या कंपनीमध्ये हायरिंग सतत चालू राहते, जे लोक आहेत ते काम करत नाही, जे काम करताय ते टिकत नाही, ज्यांना तुम्ही ट्रेनिंग देताय ते दुसऱ्या कंपनीमध्ये शिकून जाताय, तुमच्याकडे काही बिझनेस प्लॅन नाहीये, मार्केटिंग स्ट्रॅटजी नाहीये, काही ऍडव्हर्टाइजमेंटची काही मीडिया प्लॅन नाहीये आणि अशा अवस्थेमध्ये एवढी कॉम्पिटिशन वाढलेली आहे आणि ह्या कॉम्पिटिशन मधून कसं बाहेर यायचं हेही तुम्हाला माहिती नाहीये. तुम्ही अनेक असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम केले असतील पण त्यांनी मोटिवेशन तुम्हाला खचखचून दिलं असेल आणि त्या 3-4 दिवसानंतर तुमचं ते मोटिवेशन गेलं असेल. अजूनही तुमच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे की माझ्या व्यवसायाला मी का वाढू, मी का व्यवसाय चालू केलाय आणि तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही एकदम चक्रव्यूहासारखे अडकून पडलेला आहात. तुम्हाला तुमच्या फॅमिलीला वेळ देता येत नाहीये, तुम्हाला तुमच्या मुलांना वेळ देता येत नाहीये, तुम्हाला तुमच्या मित्रांना वेळ देता येत नाहीये, तुमचा सगळा वेळ हा जंक ऍक्टिव्हिटीमध्ये जातोय. हे तुम्ही ऑफिसमध्ये जाता, तिकडे तुमचे एम्प्लॉई बोलवताय, इकडे क्लायंट बोलवताय, वसुली आहे, हे आहे, मीटिंग आहे आणि याच्यातच तुमचा जंक ऍक्टिव्हिटीमध्ये पूर्ण वेळ जातोय. नमस्कार, माझं नाव कोच Kiran Argade Patil आहे आणि आतापर्यंत मी हजारो उद्योजकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणलेले आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही कुठल्याही प्रकारचं मोटिवेशन करत नाही, तर आम्ही या ठिकाणी तुमच्या कंपनीतल्या ज्या काही समस्या आहे तुमच्याशी 1 to 1 बोलतो, त्याला सोल्युशन देतो आणि आपण सोबत मिळून काम करतो. तर मित्रांनो, कंपनी चालू करण्याचं काम हे तुमचं आहे, पण त्याला वाढवण्याची जबाबदारी ही SARATHIने घेतलेली आहे. यामुळे आपण भेटूया, तुम्ही आणि मी मिळून आपला व्यवसाय पुढे नेऊया. तर भेटूया आपण. मराठी माणूस हा पुढे गेलाच पाहिजे, मराठी माणसाने व्यवसाय केलाच पाहिजे आणि तो सगळ्यात महत्त्वाचा प्रॉफिट कमवण्यासाठी केला पाहिजे, नंबर 1. आणि नंबर 2 म्हणजे तुमचा बिझनेसला ऑटो पायलट मोडवर टाकण्याची जबाबदारी ही कोच किरण पाटीलची.
आणि यासाठीच मित्रांनो, एक दिवसाचा वर्कशॉप आयोजित केला आहे 25 मे रविवारी ठीक 10 ते 5 या वेळेत. पत्ता आहे ऑर्बिट हॉटेल, आपटे रोड येथे. वर्कशॉपला रजिस्टर करण्यासाठी 7293165165वर कॉल करा आणि आत्ताच रजिस्टर करा. Thank you.